नमस्कार, मेजवानी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पहिल्यांदाच माझ्या घराच्या पुढचा व्ह्यू दाखवणार आहे. तर घराच्या पुढं ऊस होता. आम्ही शक्यतो रानामध्येच राहतो, पण शेता शेतातमध्ये जो ऊस होता तो तुटून गेला आणि मस्त असं मोकळं मोकळं झालेले. बाजूला मी पावटा लावलेला, भेंडी, गवारी अशी सगळी फळभाजी लावली होती आणि ती सुद्धा आहे ना छान अशी फुललेली आहेत. सकाळचा व्हिडिओ माझा तर रेसिपीचा व्हिडिओ माझा शूट करून झालेला आहे आणि शूट करत असताना खरंच बऱ्याचदा अडचणी येतात, पण त्या अडचणीवर मात करूनसुद्धा व्हिडिओ मी शूट करत असते. आता मी तुम्हाला संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवणार आहे आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा तयारी आहे. तर इथं बघा हा लावलेला पावटा, पावटा मस्त असा फुललेला आहे, याला मस्त कळ्या आलेल्या आहेत, फुलं आलेली आहेत आणि काही दिवसातच याला पावटेसुद्धा येतील. एका साईडला एक वाळून गेलेला बघा कोपऱ्यात दिसत असेल तुम्हाला भोपळा, पण हा भोपळा काढायचा मुळात मी विसरूनच गेली, कारण इतकी झाडे गच्च हिरवंगार होतं आणि त्यामध्ये हात घालायला खरं तर भीतीच वाटायची. तुरी जी होती तुरईला बघा छान अशा कळ्या आलेल्या आहेत आणि ही तुरईला शेंगासुद्धा काही महिन्यामध्ये येतील. तुरईसुद्धा छान अशी फुललेली आहे. माझ्या घराच्या समोरच मी केळीचं एक छोटंसं झाड लावलेलं, पण एकाच झाडापासून बघा खूप सारी केळीची झाडंसुद्धा आलेली आहेत आणि केळीला केळीसुद्धा आलेली आहेत. तर आता एवढं माझं असं माझं सकाळचं रुटीन तरी असतं, सकाळची रेसिपी, नाश्ता, जेवण, परत संध्याकाळचं शूट, तर असं दिवसभराचं तरी माझं कामकाज असतं. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी विसरलेली नाही आहे. आता आमच्या इथं ना संध्याकाळच्या वेळेला थोडासा वेगळा बेत होता, तर तो बेत काय आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर संध्याकाळी आमच्या वड्यातून, आमच्या गावाच्या शेजारीच, गावातच म्हणायला हरकत नाही आहे, तर तिथं तिथून खेकडे आणायचा प्लॅन चालू होता. आणि हे खेकडे आणल्यानंतर जी गंमत झालेली आहे ना ती गंमतसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथं बघा काही पानं खाल्लेली आहेत, म्हणजे कीड लागलेली आहे. आता मला याच्यावर आहे ना फवारणी कराव्या करायला सांगितली पाहिजे, नाहीतर काय होईल, पावट्यांना सगळी कीड लागली जाईल. आणि डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर हा जो काळ असतो तो पावट्यांना कीड लागण्याचा जास्त काळ असतो आणि याच महिन्यामध्ये शक्यतो फवारणी केलेली कधीही चांगली असते. आणि इथं बघा, मी जास्वंदाची जी एकच कांडी लावलेली, तर वर्षभरात या जास्वंदीला फुलं इतकी आलेली आहेत की मावेना तितकी फुलं आलेली आहेत. केळीला केळीचा जो खूट होता तो त्या केळीच्या खुटाला सुद्धा आहे ना केळी लागलेली आहेत. आता इथं केळी बघून मस्त असं हिरवगार वाटते. संध्याकाळी ह्या लोकांनी खेकडे पकडून आलेले आहेत आणि खेकडे पकडल्यानंतर बघा एक खेकडा त्यातून आपला जीव वाचवून पळत होता, पण तेवढ्यात माझ्या नवरोबाने तो खेकडा पकडला आणि त्याचे दोन्ही सुद्धा पाय मोडले. त्याच्यामुळं जो पळत होता ना, पळापळीचा त्याचा जो खेळ चालला होता तो बंद झाला आणि एका जागेवर तो शांत बसला. तर आमच्या वड्यातून नाही म्हटलं तरी एकाच वेळेला दोन ते तीन किलो खेकडे छान असे मिळालेले आहेत. खूप सारे खे खेकडे आलेले आहेत आणि खेकडे साफ करून याची कढी मी बनवणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.